नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातम्यांची सुरुवात केंद्रीय अर्थसंकल्पनेनं करूया. केंद्रीय अर्थमंत्री माननीय निर्मला सीतारामनजी यांनी आज देशाचा अर्थसंकल्प सादर केला. सर्वसामान्यांसाठी असलेल्या या अर्थसंकल्पात ज्या मुद्द्यांवर विशेष लक्ष देण्यात आलं आहे ते मुद्दे पाहूया. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस सहा क्षेत्रांमध्ये परिवर्तनात्मक सुधारणा. कर आकारणी, वीज क्षेत्र, शहरी विकास, खाणकाम, आर्थिक क्षेत्र आणि नियामक सुधारणा या विषयांवर खास लक्ष देण्यात आलं आहे. निर्णय मोदी सरकारचा सर्वसामान्यांच्या हिताचा. तर एक नजर केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस आरोग्य क्षेत्रासाठीच्या खास तरतुदींवर. छत्तीस जीवनरक्षक औषधांवरील शुल्क कर पूर्णपणे रद्द. कॅन्सरवरील उपचारांची औषधे स्वस्त होणार. सहा जीवनरक्षक औषधांवरील कस्टम ड्युटी पाच टक्क्यापर्यंत कमी केली जाणार. पुढील बातमी अर्थातच शेतकऱ्यांसाठी अर्थसंकल्पाची बातमी. पंतप्रधान धनधान्य योजना राज्य सरकारसोबत राबवली जाणार. किसान क्रेडिट कार्डच्या कर्जाची मर्यादा आता तीन लाख वरून पाच लाख रुपयापर्यंत करण्यात आली आहे. किसान क्रेडिट कार्डद्वारे सात कोटीहून अधिक शेतकऱ्यांना सुलभ कर्ज सुविधा मिळणार आहे. कापूस उत्पादकतेसाठी पाच वर्षाचं अभियान राबवण्यात येणार. तूर, उडीद आणि मसूर डाळीच्या उत्पादनासंदर्भात विशेष लक्ष दिलं जाणार. युरियाचा पुरवठा वाढवण्यासाठी युरिया प्लांट उभारणार. सर्वात मोठी बातमी अर्थातच कर संबंधित बातमी. आता बारा लाख रुपयापर्यंतचं उत्पन्न करमुक्त होणार. करामध्ये मोठी सूट. किती कमाईवर किती कर लागणार? अर्थमंत्र्यांनी भाषणादरम्यान स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा पन्नास हजार वरून वाढवून पंच्याहत्तर हजार करण्यात आल्याची घोषणा यावेळी केली. तर एक नजर या टॅक्स स्लॅबवर. झिरो ते चार लाख पर्यंत काहीही कर नाही. चार लाख ते आठ लाख पर्यंत पाच टक्के, आठ लाख ते बारा लाख पर्यंत दहा टक्के, बारा लाख ते सोळा लाख पर्यंत पंधरा टक्के, सोळा लाख ते वीस लाख पर्यंत वीस टक्के, वीस लाख ते चोवीस लाख पर्यंत पंचवीस टक्के, चोवीस लाखच्या वर तीस टक्के कर लागणार. बारा लाख रुपयापर्यंतचं उत्पन्न करमुक्त करण्याचा निर्णय भारताच्या आर्थिक इतिहासात मौलाचा दगड ठरणार आहे. माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि वित्तमंत्री श्रीमती निर्मला सीतारमणजी यांचे मी मनापासून आभार मानतो की मध्यम वर्गाकरता एक ड्रीम बजेट त्यांनी दिलेलं आहे आणि अपेक्षेपेक्षा अधिक म्हणजे इन्कम टॅक्सची लिमिट थेट सात लाखावरनं बारा लाखापर्यंत नेलेली आहे. त्यामुळे आता बारा लाख रुपये उत्पन्न असणाऱ्यांना कोणताही टॅक्स भरावा लागणार नाही, अशी जी इन्कम टॅक्सची रचना करण्यात आलेली आहे, याचा मोठा फायदा मध्यमवर्गीयांना, नोकरदारांना, नवतरुणांना या ठिकाणी होणार आहे. याच्यामुळे एक मोठं डिस्पोजेबल इन्कम हे मध्यमवर्गीयांच्या खिशात येणार आहे आणि ते जे काही इन्कम आहे ते खर्च केल्यामुळे देशामध्ये मागणी किंवा डिमांड ज्याला म्हणतो ती देखील मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, ज्याचा उपयोग देशाच्या एम एस एम ई क्षेत्राला मोठ्या प्रमाणात होणार आहे, त्यातनं रोजगार निर्मिती देखील होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या अर्थसंकल्पामध्ये अतिशय बोल्ड स्टेप ज्याला आपण म्हणू शकतो, अतिशय धीरानं घेतलेला अशा प्रकारचा हा निर्णय निश्चितपणे भारताच्या आर्थिक इतिहासातला मैलाचा दगड ठरेल असं माझं मत आहे.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे सरकार पारदर्शी आणि गतिशील आहे. माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
Devendra Fadnavis सरकार, आमचं सरकार पारदर्शी सरकार आणि गतिमान सरकार म्हणून काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. राज्याचा महसूल मंत्री म्हणूनही माझ्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या मी पार पाडणारच आहे. नागपूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जबाबदाऱ्या आहेत, पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी आहे आणि मग हे करत असताना अमरावतीलाही मोठा न्याय द्यायचा आहे. अमरावतीमध्ये विभागीय कार्यालय आहे, विभागाचा कंट्रोल अमरावतीवरनं आहे, त्यामुळे अमरावती विभागालाही न्याय देण्याची भूमिका ही आम्हाला या ठिकाणी करायची आहे. अमरावतीमध्ये जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून, डीपीसीच्या माध्यमातून डीपीसीचा साईज वाढवायचा आहे. जो साईज आहे त्या साईजमध्ये पूर्ण विकास होऊ शकणार नाही. यावर्षी मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि अर्थमंत्र्यांना विनंती करणार आहे, अजित पवार साहेबांना, की थोडा डीपीसीचा अमाऊंट आणि साईज वाढवला पाहिजे. जसं नागपूरमध्ये हा साईज बाराशे कोटी रुपये आहे, तर अमरावतीमध्ये एका दिवशी होणार नाही. प्रत्येक वर्षी जर थोडा थोडा साईज वाढला तर आपल्याला जो काही जास्त पैसे मिळतील त्यातनं आपल्याला आमच्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्याच्या अपेक्षा पूर्ण करता येतील, याकरताही आम्हाला त्या ठिकाणी काम करायचं आहे. शेवटी आम्ही महायुती जे नेते या ठिकाणी बसले आहेत या सर्व नेते म्हणून आमची एकच भावना आहे की महाराष्ट्राचं सरकार आणि देशाचं सरकार, केंद्राचं सरकार, एकडे मोदीजी, दुसरीकडे देवेंद्रजी, अजितदादा, एकनाथ शिंदे, आम्ही सर्व मिळून या महाराष्ट्राच्या जनतेला जो आम्ही निवडणुकीमध्ये मॅनिफेस्टो दिला, जो जाहीरनामा दिला होता, वचननामा दिला होता, जो संकल्पनामा दिला होता, त्या संकल्पनाम्यावर आधारित संपूर्ण कामं जे जे आमच्या आमदारांनी आश्वासन दिले मतदारसंघात फिरताना, ते संपूर्ण आश्वासनाची पूर्ती ही पालकमंत्री म्हणून माझ्यावर जास्त जबाबदारी आहे, ती माझी जास्त जबाबदारी आहे.
तुम्हाला जगातील सर्वात मोठ्या पक्षाचा सदस्य व्हायचंय का? तर वाट कसली पाहतात? आजच तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.